सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त मध्य रेल्वेनं राष्ट्रीय एकता दिवस साजरा केलाय. महाव्यवस्थापक मध्य रेल्वे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एकता दिवसाची प्रतिज्ञा दिली आहे. सकाळी रन फॉर युनिटी देखील आयोजित करण्यात आलेली होती. श्री विजयकुमार, महाव्यवस्थापक मध्य रेल्वे यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. या निमित्तानं एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या हेरिटेज बिल्डिंगच्या प्रवेशद्वारावर एकता दिवसाची प्रतिज्ञा दिली आहे. राष्ट्राची एकता, अखंडता आणि सुरक्षा जपण्यासाठी आणि राष्ट्रीय एकात्मतेचं शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दृष्टिकोनाच्या समर्थनार्थ आणि त्यांच्या समर्पण भावनेचा आदर करत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गंभीरपणे शपथ घेतली आहे. श्री विजयकुमार यांनी मध्य रेल्वेद्वारे राष्ट्रीय एकता दिवस उपक्रमांचा भाग म्हणून आयोजित एकता दौडमध्ये सहभाग घेतला आहे. या प्रसंगी महाव्यवस्थापकांनी प्रतिकात्मक स्वरूपात तिरंगी फुगे सोडून या कार्यक्रमाचं औचित्य साधलंय. या कार्यक्रमात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा उत्साह सहभाग दिसून आलाय. मध्य रेल्वेवरील विविध विभाग आणि कार्यशाळांमध्ये प्रतिज्ञापत्र देणे आणि तत्सम उपक्रम यावेळी राबवण्यात आले.